पद्मश्री अण्णासाहेब जाधव यांच्याही प्रतिमेला आपण पुष्पहार अर्पण करून या कार्यक्रमाचं उद्घाटन आपण करूया. आपल्या विभागाचे दोघं मुख्याध्यापक आणि जे व्याख्याते म्हणून आलेले आहेत आमचे मित्र अमोल गायकवाड सर यांच्या शुभ हस्ते या कार्यक्रमाचं प्रतिमापूजन होत आहे. जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. टाळ्या वाजवायच्या जोरदार,
स्वागतम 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 स्वागतम. कैसा पावन सुहावन समय आज है, आप आए अतिथियों में सरताज है. कैसा पावन सुहावन समय आज है, आप आए अतिथियों में सरताज है. देव की बाती पूजन करे आज हम, देव की बाती पूजन करे आज हम. स्वागतम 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 स्वागतम.
जोरदार टाळ्या वाजवायच्या.
साधारणतः पंधरा दिवसाचा कार्यक्रम आपल्याला आखून दिलेला आहे. याच्या पाठीमागचं प्रयोजन असं आहे की आदिवासी समाजातले थोर क्रांतिकारक, समाज सुधारक बिरसा मुंडा यांची एकशे पन्नासवी जयंती. इतिहासाची पानं चाळली तर त्यामध्ये आपल्याला हे स्पष्टपणे दिसून येतं की या देशामध्ये जे काही प्रमुख नेते होते, या प्रमुख नेत्यांच्या अगोदर पासून आदिवासींनी या स्वातंत्र्य साजरा करायचा ठरवलेला आहे. या पंधरवड्यानिमित्त आपल्याला एक.
आणि यातून शासनाने जो काही उपक्रम आपल्याला दिलेला आहे तो उपक्रम आपण योग्य पद्धतीने कसा सांगू शकतो याच्याबद्दलची माहिती मी फक्त इथे द्यायला आलो. सर्वप्रथम सन्माननीय व्यासपीठ व्यासपीठावरील त्याचे माननीय मुख्याध्यापक श्री दत्तात्रय दाते सर, तसंच प्राथमिक शिक्षण म्हणून मुख्य तिथले मुख्याध्यापक, प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक श्री प्रशांत जाधव सर, देशमुख सर आणि नुकतेच माझी भेट झालेले श्री सूरज पाटील सर साहेब, तसंच इथे जे शिक्षक आहेत, शिक्षिका आहेत आणि माझे सर्व आदिवासी बालमित्र, तुमच्या शाळेमध्ये येण्याची प्रचंड इच्छा होती, कारण तुमच्या शाळेचा जो क्रीडा इतिहास आहे तो अतिशय उज्ज्वल आहे. म्हणजे प्रकल्पस्तरीय क्रीडा स्पर्धा असो किंवा राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धा असो, त्यात तुमच्या शाळेचा नंबर येत नाही असं कधीही होत नाही. याच्याबद्दल स्वतःच्या शाळेसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आणि अशी उज्ज्वल परंपरा असलेल्या शाळेमध्ये मला येण्याचं जे भाग्य मिळालं त्याच्याबद्दल मी उलट प्रकल्प कार्यालयाचा धन्यवाद व्यक्त करतो की अशी सुंदर नयनरम्य शाळा मला बघायला मिळाली. इथली मुलं सुद्धा खूप चांगली आहेत. मी सकाळी आलो होतो तर स्वच्छता वगैरे व्यवस्थित चालली होती, कुठे दंगा नव्हता, मस्ती करत नव्हती कोणी, जो तो आपापलं काम व्यवस्थित करत होता. शिस्तप्रिय मुलं मला तुम्ही दिसताय आणि याच्यासाठीच तुमचं पण मन भरून कौतुक करेल तेवढं मला. आपण विषयाकडे जाऊया की आज आपण इथे का जमलेलो आहोत. तर जसं तुम्ही बॅनरवरती नाव बघताय, आपण इथे जनजाती गौरव दिन दोन हजार पंचवीस या संदर्भात चर्चा करायला, मार्गदर्शन घ्यायला इथे जमलेलो आहोत. जनजाती गौरव दिन म्हणजे काय, तर आपल्या ज्या भारतीय आदिवासी जमाती आहेत यांचं शौर्य, परंपरा, संस्कृती यांचा गौरव करण्याचा दिवस म्हणजे जनजाती गौरव दिन. एक समान पंचवीस संदर्भात हे जे जनजाती गौरव दिन आहे या संदर्भात माहिती देण्यासाठी तुमच्या समोर उभं केलंय. बारा सप्टेंबरला प्रकल्प स्तरावरती एक मीटिंग झाली, ज्याच्यामध्ये तुमच्या शाळेचे शिक्षक सुद्धा होते आणि मी सुद्धा होतो. तर यामध्ये आम्हाला अशा सूचना देण्यात आल्या आहेत की जनजाती गौरव दिन आपल्याला पंधरा नोव्हेंबरला साजरा करायचा आहे. किती तारखेला साजरा करायचा आहे?
पंधरा नोव्हेंबर.
अगदी बरोबर, पंधरा नोव्हेंबरला आपल्याला जनजाती गौरव दिन साजरा करायचा आहे. पण याची सुरुवात कधी झाली? तर सुरुवात झाली आहे दोन हजार एकवीस मध्येच. दोन हजार एकवीस मध्ये भारतीय सरकारने जनजाती गौरव दिन पंधरा नोव्हेंबर जाहीर केला. आणि पंधरा नोव्हेंबरच का जाहीर केला, तर त्या दिवशी आपले धरती आबा लोकनायक भगवान बिरसा मुंडा यांची जयंती असते. अर्थात तुम्हाला सगळ्यांना माहितीच असेल की भगवान बिरसा मुंडांचं कार्य किती मोठं होतं. परंतु अठराशे पंच्याहत्तर मध्ये पंधरा नोव्हेंबर अठराशे पंच्याहत्तर ला त्यांचा जन्म झाला आणि या वर्षी खरं तर दोन हजार चोवीस ला त्यांच्या जयंतीला दीडशे वर्ष पूर्ण झालेले आहेत. आपण त्यांची एकशे पन्नासावी जयंती पंधरा नोव्हेंबरला साजरी करणार आहोत. हेच औचित्य साधून भारत सरकारने दोन हजार चोवीस पंचवीस हे जनजाती गौरव दिन त्याचबरोबर जनजाती गौरव वर्ष म्हणून साजरं करायचं ठरवलंय. जरी मी तुमच्याकडे आता आलो असेल तरी सुद्धा राज्य पातळीवरती याचं नियोजन एक ऑगस्ट पासूनच सुरू आहे.
काय आहे जनजाती गौरव दिन? तर जसं सरांनी सांगितलं, देशमुख सर बोलले की जेव्हा अठराशे सत्तावन्नचा उठाव असू द्यात किंवा एकोणीसशे सत्तेचाळीस पर्यंत चाललेलं आपलं स्वातंत्र्य युद्ध असू द्यात, या युद्धामध्ये अनेक क्रांतिकारकांनी आपल्या आपल्या जीवाची बाजी लावली, आपली देहाची आहुती दिली. या क्रांतिकारकांमध्ये आपल्याला फक्त मोठी मोठी जी नेहमी सांगितली जातात नावं तीच माहिती असतात. जसं की अठराशे सत्तावन्नचा उठाव असेल तर मंगल पांडे झाले किंवा किंवा त्याचबरोबर तात्या टोपे झाले, राणी लक्ष्मीबाई झाल्या. त्यानंतर स्वातंत्र्य संग्राम एकोणीसशे सत्तेचाळीस पर्यंत जो चालला त्याच्यामध्ये आपल्याला महात्मा गांधीचं नाव घेता येईल, पंडित नेहरूंचं नाव घेता येईल, नेताजी सुभाषचंद्र बोस यांचं नाव घेता येईल, अगदी भगतसिंग, सुखदेव, राजगुरू यांचं नाव घेता येईल. परंतु या संग्रामामध्ये फक्त आणि फक्त त्यांचंच, तर हा संग्राम, हे स्वातंत्र्य युद्ध हे शेतकरी, कामगार, आदिवासी या प्रत्येकाने मनापासून लढलं आणि त्याच्यापासूनच आपल्याला स्वातंत्र्य मिळालंय याची जाणीव आपल्या प्रत्येकाला व्हावी म्हणून हा दिन आपल्याला साजरा करायचा आहे. आपल्यामध्ये जे क्रांतिकारी झाले त्याच्यामध्ये पहिलं आदराने घेता येतील असं नाव म्हणजे भगवान बिरसा मुंडा यांचं. अठराशे पंच्याहत्तर ते एकोणावीसशे असा पंचवीस वर्षाचा केवळ कालखंड त्यांच्या आयुष्यात आहे आणि या कालखंडामध्ये त्यांनी इंग्रजांशी अतिशय कठोर असा लढा दिला. परंतु त्याचबरोबर त्यांनी इंग्रजी माध्यमाचं शिक्षण घेतलं होतं हे विसरून आपल्याला चालणार नाही. त्यांचं शिक्षण झाल्यामुळेच त्यांना वाचनाची आवड असल्यामुळे त्यांनी विविध ग्रंथ, विविध पुस्तकं वाचली. यातून त्यांना कळालं की इंग्रज सरकार आपलं कसं शोषण करतंय, आपल्याला कसा त्रास दिला जातोय आणि म्हणूनच त्यांनी जंगल जमीन, जल जंगल जमीन याचा नारा देऊन उलगुलान असा एक संघर्ष केला. अर्थातच इंग्रजांचं जे सैन्य होतं ते आधुनिक शस्त्र घेऊन होतं आणि आपले जे योद्धे होते ते तीर कमानवरती लढले. यामध्येच एकोणावीसशे मध्ये त्यांना कैद करण्यात आलं आणि गूढरित्या त्यांचा मृत्यू झाला. असेच अनेक अगदी वीर राघोजी भांगरे असतील किंवा टंट्या भिल्ल असतील. टंट्या भिल्ल हे मध्य प्रदेशातील व्यक्ती आहेत. त्यांना रॉबिनहुड म्हटलं जातं. रॉबिनहुड काय करायचा तर रॉबिनहुड हा सावकारांकडून वगैरे त्यांची जी चुकीच्या मार्गाने मिळवलेली संपत्ती आहे ती हस्तगत करायचा आणि इतर जे काही समाजातले तळागाळातले लोक असतील त्यांच्यापर्यंत वाटायचा. आणि हेच काम टंट्या भिल्ल म्हणजे आता आपण प्रेमाने त्यांना तात्या मामा म्हणतो, ते यांनी सुद्धा केलं. भारतीयातील रॉबिनहुड असं त्यांना संबोधलं जातं. या स्वातंत्र्य संग्रामामध्ये फक्त पुरुषांनीच योगदान दिलं तर असं नाहीये, पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून अगदी आपल्या राणी दुर्गावती असतील त्यांनी सुद्धा मोठं योगदान दिलं आहे. अकबराच्या सैन्याविरुद्ध ते लढलेलं आहेत आणि आसफ खान नावाच्या अकबराच्या ज्या सेनापती आहेत त्यांच्याबरोबर त्यांनी निकराचा लढा दिला. या निकराच्या लढ्यामध्ये त्यांना वीरमरण प्राप्त झालं. परंतु महिला सुद्धा तेवढ्याच ताकदीने लढू शकता त्याची जाणीव त्यांनी करून दिली आहे. आणि अशा पद्धतीने आदिवासी क्रांतिकारकांचं योगदान खूप जास्त आहे, परंतु त्यांच्याबद्दलची माहिती समाजातल्या तळागाळातल्या लोकांपर्यंत पोहोचू शकत नाही. हे पोहोचवायचं काम तुम्हा आम्हाला करायचंय. आपल्या समाजातील जे क्रांतिकारक होते, जे स्वातंत्र्यवीर होते, त्यांची प्रत्येकाची माहिती या भारतातल्या प्रत्येक नागरिकांपर्यंत पोहोचली पाहिजे. याच्यासाठीच सरकारने आपल्याला हे जनजाती गौरव दिन साजरा करण्याचं एक कार्य दिलं आहे असं तुम्ही समजलं पाहिजे. आपल्यामध्ये महाराष्ट्रामध्ये सुद्धा आद्य क्रांतिकारक उमाजी नाईक यांचं नाव अगदी तोडीस तोड घेता येईल. उमाजी नाईक हे आद्य क्रांतिकारक म्हणून ओळखले जातात, कारण त्यांनी सशस्त्र उठावाचा पाया रचलाय. सशस्त्र उठाव म्हणजे काय, तर केवळ निषेध आणि मोर्चे काढून उठाव नाही करायचा. उमाजी नाईकांनी स्वतः इंग्रजांच्या ट्रेन वरती धाड टाकली, इंग्रजांची आधुनिक शस्त्रास्त्र मिळवली आणि त्या शस्त्रास्त्रांचा वापर इंग्रजांविरुद्ध लढण्यासाठी केला. तर अशा स्वरूपात त्यांचं कार्य खूप मोठं आहे. आपल्या इथे सुद्धा जे कोणी असे क्रांतिकारक आहेत त्यांची माहिती तुम्हाला मिळवायची आहे आणि असे ज्यांची नावं आतापर्यंत समाजापर्यंत पोहोचली नाहीयेत अशा सर्व क्रांतिकारकांची माहिती तुम्हाला मिळवून ती समाजापर्यंत पोहोचवण्याचं कार्य करायचंय. यासाठी भारत सरकारने एक उपक्रम हाती घेतलेला आहे. जसं मी सांगितलं की पंधरा नोव्हेंबरला जनजाती गौरव दिन साजरा करायचा आहे. आज सतरा तारीख आहे, सतरा सप्टेंबर, म्हणजे दोन महिन्याचा कालावधी आहे. या कालावधीमध्ये काय काय करायचंय, तर अशा खूप साऱ्या योजना शासनाच्या आहेत, परंतु आज आपण आपल्याशी संबंधित ज्या योजना आहेत त्याची चर्चा करूया. जसं की तुमच्यासाठी खास महत्वाची चर्चा, तुम्हाला राज्य स्तरावरती पारितोषिक मिळवण्याची संधी आहे. जरा ताट बसून परत एकदा ऐका काय संधी आहे ती आपल्यासाठी असल्यामुळे. संधी अशी आहे की काही स्पर्धा होणार आहेत, काही स्पर्धा आपल्याला निवडून दिल्या आहेत. मी मगाशी सरांशी चर्चा करत होतो आणि सरांनी तुमच्या शाळेचं नियोजन अगदी व्यवस्थित केलंय. म्हणजे दाते सरांना सांगायची किंवा समजवायची काही गरज नाही, तेच उलट मला समजवतील की सर अशा अशा पद्धतीचं काय करता येईल का, असं त्यांनीच मला काही सूचना किंवा उपाय सांगितलेले आहेत. मी थोडक्यात सांगतो की आपल्याकडे अठरा तारीख म्हणजे उद्या, उद्या तुम्हाला एक प्रभात फेरी काढायची आहे आणि या प्रभात फेरीमध्ये तुम्हाला काही फलक हातात घेऊन काही घोषणा द्यायच्या. ह्या घोषणा कोणत्या असतील तर त्या त्याच घोषणा होत्या ज्या आपण इथे सुरुवातीला बोलल्या. भगवान बिरसा मुंडा की जय, राघोजी भांगरे यांचा विजय असो किंवा जनजाती गौरव दिनाचा विजय असो, एक तीर एक कमान, सारे आदिवासी एक समान, तर अशा अनेक घोषणा तुम्हाला सुद्धा लिहिता येतील.
त्या घोषणा देत असताना आपण केवळ रस्त्यावरती जाणार नाहीये, तर जिथे आपल्या जवळचं जे गाव आहे त्या गावामध्ये जाऊन आपल्याला प्रभात फेरी काढायची आहे, तिथे घोषणा द्यायच्या, तिथल्या संपूर्ण माणसाला कळलं पाहिजे की पंधरा नोव्हेंबरला जनजाती गौरव दिन साजरा करायचा आहे. आपली जी माहिती आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचली पाहिजे. यासाठी तुम्ही काय करू शकता, तर प्रत्येकाकडे एखादी वही दिली असेल शासनाने, त्याच्यामध्ये इथे दिलं का सर शासनाच्या वह्या नाही का, तुम-, तुमच्या त्याच्या असतात, तर त्याच्यामध्ये जे, अ, क्रांतिकारकांचे फोटो असतील ते फोटो तुम्हाला त्या पोस्टरवरती घ्यायचे आणि हातात एक काठी आणि ते पोस्टर घेऊन मग घोषणा द्यायच्या, जेणेकरून त्यांची माहिती समाजापर्यंत पोहोचेल. आपल्या या दिनाचा मुख्य उद्देश आदिवासी समाजातील क्रांतिकारक आणि स्वातंत्र्यवीर यांची माहिती समाजापर्यंत पोहोचवणे हा आहे. त्यानंतर तुमच्या काही स्पर्धा होणार आहेत. या स्पर्धा दोन गटात होतील. पहिला गट आहे पाचवी ते आठवीचा. पाचवी ते आठवी हात वर करा बरं, असे किती जणांना बघूया. पाचवी ते आठवी, ओके, बरीच संख्या आहे, ठीक आहे, हात खाली करा. आणि दुसरा गट आहे नववी ते दहावीचा. नववी ते दहावी वाले हात वर करा, ठीक आहे. पाचवी ते आठवीचा एक लहान गट असेल आणि नववी दहावीचा मोठा गट असेल. यामध्ये ही स्पर्धा होईल. आता ही स्पर्धा काय असेल, तर सर्वप्रथम बावीस तारखेला तुमच्या इथे रांगोळी, चित्र प्रदर्शन आणि निबंध लेखन अशा तीन स्पर्धा होतील. रांगोळीमध्ये पाचवी ते आठवीचा एक स्पर्धक निवडला जाईल, ज्याची निवड केंद्रस्तरीय होईल. चित्र प्रदर्शनामध्ये अगदी तसंच एक स्पर्धक निवडला जाईल आणि निबंध लेखन याच्यामध्ये एक स्पर्धक निवडला जाईल. तर अशा पद्धतीने एक स्पर्धक किंवा एक विजेत्याची निवड केंद्र स्तरावरती केली जाईल. अगदी तसंच नववी ते बारावीचा गट आहे, परंतु तुमच्याकडे नववी ते दहावीची शाळा असल्यामुळे त्यांच्यातून एक स्पर्धक रांगोळी स्पर्धा, चित्र प्रदर्शन आणि निबंध स्पर्धेसाठी निवडला जाईल. सर, रांगोळीबद्दल सांगायचं म्हटलं तर रांगोळी आपल्याला तशी नेता येत नाही परत तिकडे निवडलेली, आणि म्हणून आपण काय केलंय तर रांगोळीचा कलर फोटो आपल्याला पाहिजे. ए फोर साईज वरती वर्तुळ काढलेला कलर फोटो आपल्याला जो जिंकलाय त्या एकाच स्पर्धकाचा फक्त फोटो तुम्हाला केंद्राला पाठवायचा. आणि निबंध स्पर्धा आणि चित्र हे मात्र ओरिजिनल त्या मुलांचे काढलं असेल ते ओरिजिनल चित्र तुम्हाला पाठवायचं तिकडे. तर अशा पद्धतीने सामुदायिक नृत्य स्पर्धा आहे. वैयक्तिक गुणदर्शन मध्ये तुम्हाला स्वतः लिहिलेली कविता कोणावरती असेल, स्वातंत्र्यवीरांवरती असेल, स्वतः लिहिलेली कविता असेल, स्वतः लिहिलेला पोवाडा असेल किंवा तुम्ही गाय गाणं म्हणलं आहे, नृत्य केलं आहे, तर या वैयक्तिक गुणस्पर्धेतून केवळ एकच स्पर्धक निवडला जाईल. आणि तसाच सामुदायिक मधून सुद्धा एक ग्रुप निवडला जाईल. आणि हे सुद्धा तुम्हाला त्या दिवशी म्हणजे जो निवडलेला संघ आहे या सर्वांचं केंद्र स्तरावर तुमचं जे आहे ते सव्वीस तारखेला सव्वीस सप्टेंबर मध्ये तुम्हाला केंद्र स्तरावरती ही सर्व मुलं न्यायची आहेत आणि तिथे सुद्धा अशी स्पर्धा होईल.
यानंतर प्रकल्प स्तरावर गेल्यावरती, प्रकल्प स्तरावरती त्याची अजून तारीख नाही आहे डिक्लेअर, प्रकल्प स्तरावर गेल्यावरती तुम्हाला पारितोषिक आहे. प्रकल्प स्तरावरती तुम्ही जिंकलात तर विभाग स्तरावरती तुमची निवड होईल आणि विभाग स्तरावरती जिंकलात तर पंधरा नोव्हेंबरला जो जनजाती गौरव दिन होणार आहे तिथे आपले मुख्य मुख्यमंत्री असतील किंवा या राज्याचे आदिवासी विकास मंत्री असतील त्यांच्या समोर तुम्हाला तुमचं जे सादरीकरण आहे ते करण्याचा एक चान्स मिळेल आणि याच्यातून तुमचं परत एकदा कौतुक केलं जाईल. त्यावेळेस तुम्हाला मोठं प्राईज मिळू शकतं. या शाळेचा इतिहास बघता राज्यस्तरावरती अनेक मुलं क्रीडा स्पर्धेत गेलेली आहेत, तुमच्यामध्ये अनेक कौशल्य आहेत आणि तुम्ही हे सुद्धा कार्य अगदी मनापासून कराल आणि राज्यस्तरापर्यंत तुमच्या शाळेचं नाव मोठं कराल अशी अपेक्षा ठेवतो. मला वाटतं तुम्हाला मी जे काही थोडक्यात सांगितलंय ते समजलं असेल. समजलंय ना? ठीक आहे. मग दोन चार परत प्रश्न मी सांगितलं होतं ना की काहीतरी विचारेल, तर आता उत्तर पाहिजे, सामुदायिक दिली तरी चालतील. पंधरा नोव्हेंबर हा दिन काय म्हणून साजरा केला जाणार आहे?
जागतिक
जनजाती
गौरव.
परत एकदा पंधरा नोव्हेंबरला आपण काय साजरा करणार आहोत? जनजाती
गौरव दिन.
ठीक आहे. हा कोणाच्या जयंती निमित्त साजरा केला जाणार आहे?
बिरसा.
भगवान बिरसा मुंडा यांच्या जयंतीला दीडशे वर्ष पूर्ण होत आहेत म्हणून साजरा केला जाणार आहे. ठीक आहे. तर जनजाती गौरव दिनाचा, जनजाती गौरव दिनाचा. माझं थोडंसं व्याख्यान थांबवतो. जरी काही चर्चा असतील तर तुम्ही सरांना विचारू शकता जर तुमचे काही प्रश्न असतील तर. आणि परत एकदा धन्यवाद देऊन माझे दोन शब्द.
तर Suraj star news नेटवर्कमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. मी पत्रकार सूरज पाटील. आम्ही पोहोचलेलो आहोत अंबिस्ता आश्रमशाळा वाडा तालुक्यामध्ये. पालघर जिल्ह्यामध्ये जनजाती गौरव दिनाच्या निमित्ताने या ठिकाणी विविध उपक्रम ही सुरुवात मात्र झालेली आहेत आणि त्याचीच माहिती आपण या ठिकाणी अ, करून घेणार आहोत. अंबिस्ता हायस्कूलमध्ये आज या ठिकाणी मात्र मान्यवर आलेले आहेत गायकवाड साहेब. अ, बोला.
हा स्तुत्य उपक्रम आहे आणि शासनाने भगवान बिरसा मुंडा यांच्या जयंतीनिमित्त हे नियोजन केलेलं आहे आणि त्या माध्यमातून सर्व समाज घटकांना याची माहिती मिळावी हा एक चांगला उद्देश आहे आणि तो सफल करण्यासाठी आमचा विभाग चांगल्या रीतीने प्रयत्न करत आहे. आमचंही त्या याला संपूर्णपणे आम्ही योगदान देण्याचा प्रयत्न करत आहोत.
नमस्कार, आपलं नाव सांगा.
नमस्कार, मी अमोल गायकवाड, उच्च माध्यमिक शिक्षक, पाली आश्रमशाळेत कार्यरत आहे.
आणि आज इथे जनजाती गौरव दिनाचं मार्गदर्शन करण्यासाठी प्रकल्प कार्यालयातून माझी नेमणूक झाली आहे, त्यामुळे मी इथे आलो.
नोव्हेंबर होणाऱ्या बिरसा मुंडा यांच्या जयंतीनिमित्तानं या ठिकाणी आपण पोहोचलेला आहात, काय म्हणाल?
यावर्षी बिरसा मुंडा, भगवान बिरसा मुंडा यांची एकशे पन्नासावी जयंती आहे आणि त्यानिमित्ताने भारत सरकारने हे वर्ष जनजाती गौरव वर्ष म्हणून साजरं करायचं ठरवलं आहे. त्यातच पंधरा नोव्हेंबरला आपल्या इथे जनजाती गौरव दिन मोठ्या स्वरूपात साजरा करता यावा यासाठी काही मार्गदर्शक तत्त्व शासनाने घालून दिले आहेत. यामध्ये प्रभात फेरी असेल, रांगोळी स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, नृत्य स्पर्धा, पोवाडे, कविता अशा वेगवेगळ्या माध्यमातून आपण आपल्या आदिवासी क्रांतिकारकांचं आणि स्वातंत्र्यवीरांची माहिती तळागाळातल्या प्रत्येक नागरिकापर्यंत, भारतातील प्रत्येक नागरिकापर्यंत पोहोचवता येईल याच्या संदर्भात प्रयत्न करणार आहोत आणि याची सुरुवात आज आपण इथून केलेली आहे.
अंबिस्ता आश्रममध्ये या ठिकाणी मात्र स्कूलमध्ये या ठिकाणी पोहोचलेले आहेत. शासनाच्या ज्या विविध योजना घेऊन गायकवाड साहेब आदिवासी दिन साजरा केला जाईल, परंतु प्रत्येक आश्रम शाळेमध्ये या ठिकाणी माहिती पोहोचली जाईल. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या पद्धतीचं हे हा उपक्रम ही सुरुवात झाली का?
हो साहेब, संपूर्ण महाराष्ट्रामध्येच नाही तर भारतामध्ये पूर्ण या पद्धतीचा उपक्रम सुरू झालेला आहे. आमच्या ज्या काही आश्रमशाळा आहेत तेथील विद्यार्थ्यांना आम्ही या दिनाबद्दलची माहिती दिली आहे. त्यांच्यातून आम्ही ज्या स्पर्धा घेणार आहोत ह्या अगदी प्रकल्पस्तरीय, विभागीय स्तरीय आणि राज्य पातळीपर्यंत त्यांच्यातील विजेते आम्ही निवडणार आहोत.
तुम्हाला काय वाटतं, हा कार्यक्रम, असे कार्यक्रम शासन सरकार राबवतोय, यांच्या मागे संकल्प संकल्पना त्यांची काय असेल?
तथाकथित किंवा जे जे आपल्याला नेहमी माहिती असलेले स्वातंत्र्यवीर आहेत, त्याचबरोबर इतर समाजातील सुद्धा जे स्वातंत्र्यवीर क्रांतिकारक आहेत त्यांची माहितीसुद्धा तळागाळातील व्यक्तीपर्यंत पोहोचवली पाहिजे, हाच भारत सरकारचा यामागून उद्देश आहे.
पाहत रहा एकत्र Suraj star news network. मी पत्रकार सूरज पाटील.